नमस्कार. कवितेचं नाव आहे थोडे दिवस. भल्या माणसा ऐक जरा, भल्या माणसा ऐक जरा, थोडे दिवस वेगळं जग. थोडे दिवस, अगदी थोडे, डोळसपणे पहा जग. वाटेल तुला सत्यापेक्षा असत्याचाच होतो जय. वाटेल तुला सत्यापेक्षा असत्याचाच होतो जय. सत्य बोलण्यापूर्वी तुला दरवेळी वाटेल भय. तरी सुद्धा तरी सुद्धा जागी ठेव सत्यवचनातली धग. थोडे दिवस, अगदी थोडे, डोळसपणे पहा जग. लोक तुझे खेचतील पाय तेव्हा पुरतं फक्त पहा. लोक तुझे खेचतील पाय तेव्हा पुरतं फक्त पहा. तुझं काम मात्र तू नेटाने करत राहा. पायावरती उभा राहशील, प्रत्युत्तरही देशील मग. पायावरती उभा राहशील, प्रत्युत्तरही देशील मग. थोडे दिवस, अगदी थोडे, डोळसपणे पहा जग. कौतुक करतील, निंदा सुद्धा हिरिरीने करतील लोक. कौतुक करतील, निंदा सुद्धा हिरिरीने करतील लोक. तूच ठरव मानायचा किती आनंद आणि किती शोक. तूच ठरव मानायचा किती आनंद आणि किती शोक. त्यांच्यासाठी नाही, जगात स्वतःसाठी धर तग. त्यांच्यासाठी नाही, जगात स्वतःसाठी धर तग. थोडे दिवस, अगदी थोडे, डोळसपणे पहा जग. खरोखर कुणामुळे कुणाचंच अडत नाही. तुझ्या असण्या नसण्याने काहीच फरक पडत नाही. खरोखर कुणामुळे कुणाचंच अडत नाही. तुझ्या असण्या नसण्याने काहीच फरक पडत नाही. नसणं तुझं हवं हवंसं वाटू नये इतकं बघ. नसणं तुझं हवं हवंसं वाटू नये इतकं बघ. थोडे दिवस, अगदी थोडे, डोळसपणे पहा जग. धन्यवाद.